आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. अकरावी बॅच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Bharatiya Janata पक्षात पक्षप्रवेश केला आणि दुसऱ्या दिवसापासूनच वैभव पाटील मतदारसंघाच्या विविध विकास कामाबाबत सक्रिय झाल्याचं दिसून आले. काल SANGLI जिल्ह्याच्या दौऱ्यावर महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे आले असता त्यांची समक्ष भेट घेऊन खानापूर मतदारसंघात असणाऱ्या टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या कामकाजासंदर्भात मंत्री महोदयांची भेट घेऊन सदर सहाव्या टप्प्याच्या कामाबाबत विविध गोष्टींची मांडणी करून हा टप्पा पूर्णत्वास जाऊन या दुष्काळी पट्ट्यातील गावांना कशाप्रकारे कायमस्वरूपी पाणी मिळेल याविषयी चर्चा केली. त्याचबरोबर सध्या चालू असलेल्या सहाव्या टप्प्याच्या कामाचा आढावा घेताना परिसरातील शेतकरी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करून काही सुधारणा असल्यास त्याही अंमलात आणाव्यात व टप्प्याचे काम लवकरात लवकर पूर्णत्वास जावे याविषयी पत्रव्यवहार केला. त्याचबरोबर भविष्यात पावसाळा सुरू होत आहे, कृष्णा व वारणा नदीच्या काठी पूर परिस्थिती निर्माण होते, यावर उपाय म्हणून भविष्यात या परिसरात कार्यान्वित असणाऱ्या पाणी योजनांच्या सहाय्याने अधिकचे पुराचे पाणी दुष्काळी भागात सोडण्याविषयी आदेश द्यावेत अशीही विनंती केली, जेणेकरून पूर परिस्थितीही निर्माण होणार नाही आणि दुष्काळ भागातील लोकांच्या शेतीला पुरेसा पाणीसाठा उपलब्ध होईल. त्याचबरोबरीने जमिनीतील पाणीसाठाही वाढण्यास मदत होईल. परिणामी उन्हाळ्यात किंवा टंचाईच्या परिस्थितीत भूमी अंतर्गत पाणीसाठ्याचा उपयोग शेतकऱ्यांना होईल अशीही मागणी करण्यात आली. यावर मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसादही दिलाय. Bureau report, seven star news.